Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Audio Jungle.
हां, मी पुढे गेलो, पुढे थोडंसं मी सांगेन तसं. व्हिडिओ चालू करा, पाच मिनटं चालू.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण बघतो जिल्हा जिल्हा परिषद येथे अ, कणकुरीहून आलेली मंडळी अ, जवळपास त्यांचा कनकुरी अ, ते औदकी वसात हा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे आणि तो जवळपास वीस पंचवीस वर्षापूर्वी झालेला होता. परंतु त्याच्या मागणीसाठी आपल्यासोबत आलेले गावकरी अ,
मी अर्जुन पवार, आम्ही सर्व गावकरी कनकुरीतील नागरिक. आमचा जो रस्ता आहे कनकुरी ठाण रोड ते येसगाव, डोमेगाव, घोडेगाव या रोडला म्हणजे एकूणही तो डांबरीकरण लागतो आणि तिकडेही तो डांबरीकरणाला इन होतो. परंतु गेल्या साठ पासष्ट वर्षापासून त्या रोडला नंबरिंग नाही, नंबर नाही. नंबर नसल्यामुळे त्याला कुठला कुठला निधी मिळत नाही. त्या त्या तो रोड आम आमच्या गावासाठी नव्हे तर पूर्ण सर्कलमधील, पूर्ण तालुक्यामधील शेतकऱ्यांना, शाळेतील मुलांना, व वाळूज एम I D सीमध्ये जाणाऱ्या कामगारांना पूर्ण सर्कलमधील त्यांना सर्वांना अत्यंत तो महत्त्वाचा आहे. परंतु पावसाळ्यामध्ये त्या रस्त्यावर खूप असा चिखल व जाण्याने अजिबात शक्य नाही. या काही शेतकऱ्यांचे चार पाच शेतकऱ्यांचे तिथे जाताना बैल मोडले आहेत, कोणाचे ट्रॅक्टर तिथे फसले आहेत, म्हणून भरपूर असे हाल आहेत. म्हणून आम्हाला त्या रस्त्यावर डांबरीकरण करण्यासाठी आम्हाला त्याला नंबर देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आमचा आज कमसे कम सातवा आठवा चक्र आज जिल्हा परिषदला आहे. आम्ही याआधी माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांचे शिफारसपत्र घेतले होते. त्यानंतर जिल्हा परिषदेचे डिप्टी इंजिनियर साहेब पाटील सर यांनी स्वतः येऊन तिथे सर्वे केला. त्यानंतर कार्यकारी अभियंता साहेब यांनी सुद्धा आम्हाला खूप अशी मदत केली आहे. आम्ही आता जवळपास ते पूर्ण प्रस्ताव पूर्ण फाईल केले आहेत आणि आमचा प्रस्ताव जो आहे तो आपल्या दोन हजार तेवीस डिसेंबर नवीन जी आरनुसार आम्ही तो प्रस्ताव केला आहे. म्हणजे जिल्ह्यातून आमचा आज नंबरिंगसाठी जिल्ह्यात एकही आज प्रस्ताव नाही. आमचा आज प्रस्ताव फक्त कनकुरीतील प्रस्ताव आहे. आता आम्ही तो प्रस्ताव पी डब्ल्यू डी घेऊन जाणार आहोत. त्यानंतर आम्ही स्वतः गावकरी गावकरी आम्ही स्वतः तो प्रस्ताव मुंबई मंत्रालय इथं आम्ही घेऊन जाणार आहे. त्यानंतर ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब यांना आम्ही भेटणार आहोत. अशी त्याची प्रोसेस आहे. परंतु आमचा हा लढा आमच्या कित्येक वर्षापासून आहे. परंतु असं वाटत आहे की आता आमच्या रस्त्याला नंबर भेटणार आहेत, कारण आमचं सर्व गावकरी आम्ही सर्वजण मिळून आम्ही ते नंबरिंगसाठी प्रयत्न करत आहोत. आणि आमची शासनाकडे व सर्व अधिकाऱ्याकडे एकच मागणी आहे, कारण हा रस्त्यासाठी नंबर देण्यासाठी कुठलीही अडचण नको आणि तुम्हाला जे डॉक्युमेंट पाहिजे असेल ते आम्ही सर्व देऊ, परंतु फक्त आम्हाला या रस्त्यापासून न्याय द्यावा. अन्यथा जर आमच्या रस्त्यात काही अडचण आल्या किंवा आमच्या रस्त्यात नंबरीसाठी काही तुम्ही टाळाटाळ केली तर मी व माझ्यासोबत गावकरी आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. याची पूर्ण शासनाने दखल घ्यावी हेच सांगू इच्छितो.
अ, आपण बघू शकतो
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है।
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
अ, तो रस्ता अ, संभाजीनगर ते पुणे महामार्गावर येतो आणि विशेष म्हणजे तिथून तो तो डायरेक्ट पुढं लासूर स्टेशनच्या मेन याला जातो. त्याच्यामुळं ते अ, औद्योगिक वसाहतमधले जेवढे बी कर्मचारी आहे, अ, जवळपास त्या रस्त्यानं साडेसातशे कर्मचारी ये जाय का त्या रस्त्यानं, आणि तो रस्ता होणे गरजेचं आहे, कारण पावसामध्ये त्या कर्मचाऱ्याला सामना करावा लागतो खड्ड्याचा. अ, खूप पाणी येतं, त्या यांची नदी आहे, त्या नदी पुलाचा प्रश्न आहे. अ, जवळपास अ, काय सांगाल?
काय नाही, आमचं ते प्रेतयात्रा नेताना आम्हाला हे होतं काय नेता येत नाही, त्याच्यामुळं आम्हाला तिथं पूल पण पाहिजे. मारुती मंदिराच्या शेजारी पूल पाहिजे आम्हाला. ती खूप हाल होती आणि खूप परिस्थिती बेकार आहे.
अ, आपण बघू शकता त्यांच्या पुलाचा प्रॉब्लेम आहे, कारण अ, प्रेतयात्रा एखादा जर अंत्ययात्रा न्यायची म्हणलं त्याला नदीतून जावं लागतं, त्यासाठी अ, ह्या रस्त्याला नंबरिंग येणं महत्त्वाचं आहे. अ, आपल्यासोबत काय सांगाल अजून?
बोला.
बैलाची आपल्या रस्त्याने गाडी बैलाची काय हाल होती काय नाही.
आमच्या रस्त्याला येण्या जाण्यासाठी फार फार त्रास असल्यामुळे शाळेचे मुलांचे हालसुद्धा होते आणि जाण्या येण्याचा बैलामुळं त्रास होतो.
शाळेतली मुलं चार खेड्यातून.
काही बैल मोडतात आणि नेहमी करताना ट्रॅक्टरचे जे अवजार राहतात ते फसतात आणि त्यामुळं त्रास लई मोठा होतो. त्याच्यामुळे रस्ता लवकरात लवकर होण्याची कृपा करा.
अ, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये कोण बोलतात?
अर्जुन बोल तू.
हां,
अर्जुन घे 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 चल.
नाही काय तर आपल्याला काय आपल्याला काय बोलायचं ते? आज सर्व गाव कनकुरीतील गावकरी इथं आलेले, अ, काय सांगाल?
तर असे खूप असे प्रश्न आहे आणि आमच्या गाव गावात दहावीपर्यंत शाळा आहे, तर शाळेत ही विद्यार्थी त्या रस्त्यावरून जवळपास पाच ते सहा खेड्याचे येतात. मग त्या शाळेतील मुलांनी म्हणजे सर्वच जणांचे हाल आहे, म्हणून त्या रस्त्याला नंबरी मिळून डांबरीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे, याची शासनाने दखल घ्यावी.
अ, आपण बघू शकतात जवळपास अ, साडेसातशे कामगार त्या रस्त्यांना जाय करत असल्यामुळे अ, रातच्या अपरात्री अ, खड्ड्यामुळे काही अपघात होतो. बरेचसे अ, कर्मचाऱ्यांचे त्याच्यामध्ये मृत्यू पण झालेले आहे अपघात झाल्यामुळं. परंतु तो रस्ता होणे गरजेचं, त्याला परमे नंबरिंग भेटणं फार महत्त्वाची. या संदर्भात त्यांना पाठपुरावा केलेला आहे. अ, Patra Sambhajinagar, D P Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.